सुरक्षेच्या दृष्टीने अत्यावश्यक असणारी अग्निशमन सेवा सक्षम करण्याकडे मनपाचे दुर्लक्ष होत असून केवळ शासकीय अनुदानावर ही सेवा गेल्या अनेक वर्षापासून सुरू आहे. अग्निशमन सेवा सक्षम करावी अशी मागणी नगरकरांकडून होतीये.
नागरिकांकडून दरवर्षी कोट्यवधी रुपयांचा मालमत्ता कर गोळा करणाऱ्या महापालिकेला गेल्या बारा वर्षात अग्निशमन सेवा सक्षम करता आलेली नाहीये. शासनाकडून मिळालेल्या थोड्याफार निधीवर ही सेवा कशीबशी सुरू आहे. मनपाने या सेवेसाठी आतापर्यंत एक पैसाही खर्च केलेला नाहीये. शासनाच्या महसूल आणि वन विभागामार्फत शहरातील आपत्ती निवारणासाठी मनपाच्या अग्निशमन विभागाला दोन वर्षापूर्वी पन्नास लाखांचा निधी मिळाला. मदत आणि पुनर्वसनांतर्गत मिळालेल्या या निधीतून दोन अद्ययावत अग्निशमन गाड्या तसेच ज्या भागात अग्निशमन गाडी पोहोचू शकत नाही अशा ठिकाणची आग शमवण्यासाठी दोन वॉटर मिस्ट मोटरबाईक खरेदी करण्यात आल्या. त्यामुळे मनपाची ही अग्निशमन सेवा काही प्रमाणात अद्ययावत झाली असली तरी पुरेशा मनुष्यबळाकडे मनपाने वेळोवेळी दुर्लक्ष केले. त्यामुळे या अग्निशमन सेवेची अवस्था असून अडचण नसून खोळंबा अशी झाली आहे. शासनाच्या नियमानुसार चार लाख लोकसंख्येसाठी आठ अग्निशमन गाड्या आवश्यक आहेत. मात्र मनपाकडे केवळ चार अग्निशमन गाड्या आहेत आणि चौदा फायरमन असून त्यापैकी फक्त सात जण प्रशिक्षित आहेत. उर्वरित सर्व कर्मचारी बिगारी आहेत. विशेष म्हणजे या कर्मचाऱ्यांचा विमा देखील उतरवण्यात आलेला नाहीये. त्यामुळे साहित्य असूनही ते वापरण्यासाठी प्रशिक्षित कर्मचारी नसल्याने मनपाची अग्निशमन सेवा कुचकामी ठरतीये. Bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.